दरीबडची जिल्हा परिषद गटातील शेतकऱ्याचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या. दरीबडची येथील युवा नेते माननीय पैलवान सुरेश टेंगले यांनी दिले प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. दरीबडची तालुका जत, जिल्हा सांगली येथील मतदारसंघातील दरीबडची, दरीकोणूर, सिद्धनाथ, जाल्याळ बुद्रुक, पांडवजरी, मोटेवाडी, धुळकरवाडी, कुळाळवाडी, खन्नाळ, तिक्कोंडी या गावामध्ये पावसाने मोठे नुकसान झाले असून या नुकसानीत शेतकऱ्यांच्या शेतातील बाजरी, सूर्यफूल, मका, द्राक्ष, डाळिंब, तूर, उडीद अशा अनेक पिकामध्ये गुडघा इतके पाणी साचून त्यामुळे पिकामध्ये कुजवा निर्माण होऊन पिके पिवळी पडली आहेत. द्राक्षाचा हंगामी वाया गेला आहे, तर उडीद, तूर, मका या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून तातडीने प्रशासनाने पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आज करण्यात आली. आज प्रांताधिकाऱ्यांना जत येथे निवेदन देण्यात आले. यावेळी सुरेश टेंगले, जिल्हा संपर्क प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, भीमू वळसंग, पिंटू मुंजे यांच्यासह जाल्याळचे नेते कामण्णा पाटील, रामू मल्लाड, सोमनिंग कन्नुरे, अशोक बसरगी, श्रीशैल मोरडी, रमेश वळसंग, विठ्ठल कांबळे तसेच कामण्णा पाटील, अभिजित ऐवळे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आज ह्या ठिकाणी प्रांत कार्यालय येथे दरीबडचीच्या परिसरामध्ये जे काही पावसाने नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात प्रांत कार्यालयांना त्वरित पंचनामे करून त्वरित एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी आमची मागणी या ठिकाणी झालेली आहे. जर त्वरित पंचनामे जर नाही झाले तर आम्ही रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय सोडणार नाही. त्वरित पंचनामे करून त्यांची त्वरित सरकारने एकरी पन्नास हजार रुपये त्यांची नुकसान भरपाई द्यावी. दरीबडची मतदारसंघामध्ये अति मोठ्या प्रमाणे नुकसान, बाजरी असेल, सूर्यफूल असेल, डाळिंब असेल, द्राक्षे असेल, त्याचबरोबर मका असेल, मोठ्या प्रमाणे ह्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. म्हणून माझी मागणी एवढीच आहे की प्रांत कार्यालयाकडे त्वरित पंचनामे करून तात्काळ तात्काळ मी आज मागणी केलेली आहे पत्र देऊन त्यांना आणि
निवेदन दिलं.
निवेदन नायब तहसीलदार.
नायब तहसीलदार यांना मी निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाद्वारे माझी मागणी एवढीच आहे की लवकरात लवकर पंचनामे करून एकरी पन्नास हजार रुपये जाहीर त्यांना नुकसान भरपाई करावी, नसेल तर रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.